Maharashtra कुस्तीगीर संघ व अहिल्यानगर यांच्या वतीनं सदुसष्टावी वरिष्ठ गट राज्यस्तरीय गादी व माती कुस्ती स्पर्धा व महाराष्ट्र केसरी किताब लढत स्पर्धेचं बक्षीस वितरण माजी आमदार अरुण काका जगताप, उपाध्यक्ष व आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ, पैलवान महेंद्र गायकवाड, हिंदकेसरी योगेश दोडके, राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप भोंडवे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. मोहोळ परिवाराच्या माध्यमातून मानाची गदा दिली जाते. सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा किताब पृथ्वीराज मोहोळ यांनी मिळवला असून त्याने आपलं कर्तव्य सिद्ध केलं. राज्यभरातून आलेल्या पैलवानांची काळजी घेण्याचं काम कुस्तीगीर संघानं केलं आणि चांगल्या कुस्त्या संपन्न झाल्या. जिद्द चिकाटीच्या जोरावर कुठल्याही क्षेत्रामध्ये यश संपादन करता येत असतं. भविष्यकाळात नगर शहरांमध्ये हिंदकेसरी स्पर्धेचं आयोजन केलं जाईल अशा अपेक्षा राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष तथा आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं.
आणि तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सातत्याने आपल्या अहिल्यानगरला प्रयत्न करत राहू, चांगलं केंद्र निर्माण करू. आज पैलवान पृथ्वीराज मोहोळ या ठिकाणी आले आहेत, त्यांना आज आपल्या माध्यमातून हे रावशेठ भंडारींनी या ठिकाणी आले आहेत, त्यांच्या माध्यमातून या गाडीचं पारितोषिक पारितोषिक आपल्याला मिळालं आहे. आणि निश्चित रूपानं एक चांगल्या रीतीनं राज्यातली अनेक दिग्गज मंडळी या लाल मातीमध्ये आपल्या वाड्यापार क्रीडा संकुलामध्ये आली, सगळ्या लोकांनी कुस्ती पाहिली, सगळ्या लोक त्यांनी त्या गोष्टीचं कौतुक देखील केलं की या स्पर्धा या अत्यंत चांगल्या प्रकारच्या स्पर्धा झाल्या आणि या भविष्यातल्या स्पर्धा याच्यापेक्षा उंचीच्या व्हाव्या अशा देखील अपेक्षा अनेक लोकांनी व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे कुस्ती ही सातत्याने टिकली पाहिजे, पुढच्या काळामध्ये पुढे गेली पाहिजे, याच्याकरता आपल्या सर्वांना संघटितरित्या एकत्र राहून प्रयत्न करावे लागतील आणि ते प्रयत्न फक्त आणि फक्त पैलवान घडवण्याकरता हे आपल्या सर्वांना करायचे आणि त्या विचारानं तुम्ही काम करताय म्हणून निश्चित रूपाने पुढच्या काळामध्ये देखील तोच प्रयत्न आपण सगळे करत राहू. तुमचे महाराष्ट्राचे संघटनेचे विशेष करून अध्यक्ष सन्माननीय रामदास भाऊ असतील, कार्याध्यक्ष संदीप आप्पा असतील आणि सचिव योगेश भाऊ असतील, या सगळ्यांचे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो की आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला तुम्ही आम्हाला या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेण्याची संधी दिली, त्याबद्दल आमच्या सर्व जिल्ह्याच्या संघटनेने तुमचे आभार व्यक्त करतो. आणि निश्चित जरी यावर्षी झाली असली तरी पुढच्या वेळेला कधी ना कधी पुन्हा एकदा या संघटनेच्या माध्यमातून आम्हाला महाराष्ट्र केसरी असो किंवा हिंद केसरीच्या स्पर्धा या अहिल्यानगरच्या भूमीमध्ये घेण्याची परवानगी तुमच्या माध्यमातून मिळो अशीच जाता जाता अपेक्षा व्यक्त करतो.
आयोजित गादी व माती कुस्ती स्पर्धेतील विजेत्या पदकप्राप्त पैलवानांना महिंद्रा थार या चारचाकीसह बुलेट, स्प्लेंडर तसेच सोन्याच्या अंगठ्या हे पारितोषिक देऊन पैलवानांचा सन्मान करण्यात आला.